असे आहे ना चिखला खालून बघा, याला भेटली बारीक. आ खतरनाक काम. हे बघा काय भेटला तो.
करकंड आहे.
करकंडा, करकंडा भेटला. कोलंबी बारीक बारीक खाली चिखलामध्ये बसलेले असते ना खाली.
काय का भेटत तर जांबाय घालवायचं.
बघा, इकडे चांगली आहे ना टायगर कोलंबी पण मिळाले बारीक बारीक आणि खेकडी पण आहे. जबरदस्त भेटली. चावल चावल.
बाबा सगळा पकडले राहिले, बोट पण पकडले.
आई शपथ, चांगली साईज आहे, जबरदस्त साईज आहे.
चावते सगळं वाटला.
चावली जोरात पण जबरदस्त आहे. काय काढलं? चावली चावली. या बघा आज मिळालेल्या खेकड्या बऱ्यापैकी मिळाल्या, मस्त मिळाल्या. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे आपण समुद्रावरती बरेच दिवसांनी. आणि आज आहे ना प्लॅन नाही अजूनपर्यंत कुठे जायचं, खेकडे पकडायला की मासे पकडायला. तर बघूया जाऊन खाली समुद्रावरती पाणी कसं आहे त्याच्यावरती आहे सर्व. पाणी जर आता भरती लागली असली तर आपण बोईट मासे पकडू बॉटलला. तर जाऊया, गावापासून निघालो आहे आपण, बघूया.
आणि ह्या साईडहून आपण करणार आहोत आजच्या फिशिंगसाठी सुरुवात. म्हणजे एवढ्या एवढ्या चिखलात उतरायला लागतो, पाण्यामधून जावं लागतो. आणि काय पद्धत आहे ती बघा. मागच्या टायमाला आपण आलेलो तेव्हा बरेच अशी मच्छी आहे, म्हणजे कोलंबी वगैरे मिळालेली. तर ह्या टायमाला बघूया, कारण ह्या टायमाला हे पहिल्यांदा म्हणजे भरपूर दिवसांनी आलेत. आणि इकडून बघा एंट्री केलेली आतमध्ये पूर्ण, आणि चपलं वगैरे बाहेरच काढून जावं लागतात, कारण आतमध्ये भरपूर चिखल आहे. तर आपण पण चप्पल इकडे काढून ठेवू. गार पाणी असेल ना एकदम, बापरे.
थंडी पण अजून उडलंय पण नाही.
थंडी पण अजून गेलेला आहे आणि एवढा थंड पाण्यात मध्ये उतरायला लागेल. एकदम गार पाणी आहे, डेंजर एकदम. एकदाच बसायला लागेल तेव्हा काय नाही वाटणार.
मरून.
ते कोलिंग भेटली बारीक.
येतो ये.
आणि ही पद्धत असते एक, म्हणजे अशी चापून पकडण्याची. तर असे मेरे मेरेला भेटतात कोलंबी वगैरे असे बारीक बारीक. काय काय टाप भेटले तर मोठे भेटतात.
मागे चिंबोरी भेटलेली आम्हाला जाम.
हो, मागच्या टायमाला आलेलं तेव्हा ना.
नाही, त्याच्या परत आलतो आम्ही.
त्याच्या परत आलेलो तर मोठे मोठे
हा हा,
नऊ भेटलेले चिंबोरी.
भेटलेले ना.
बापरे.
दाखव.
हे बघा बारीक कोलंबी, कोलंबीच बोलता ना काय?
कोलबी.
कोलंबी कोलंबी.
कोलबी.
ती बघा तिकडे पण भेटली.
दाखव. स्वप्न दिसायला.
हे असे आहे ना चिखला खालून, हे बघा याला भेटली बारीक. आ खतरनाक काम. हे बघा काय भेटला तो,
खरकंड आहे.
ला मग मला काय होईन हा.
करकंडा, करकंडा भेटला. ते बघ तिला पण मस्त मोठी भेटली
आईला
कोलंबी, बारीक बारीक. खाली चिखलामध्ये बसलेले असते ना खाली.
हो.
काय का भेटत तर जांबाय घालवायचे.
बघा कोलंबी पायाला लागते भरपूर. ते बघा तिकडं मेर साईडला चांगले चांगले मोठे मोठे आहेत. काय चिंबोरी होती,
हो. आई आक नाही हातालाच बाई चाई राहणे.
राखणी काय?
ती मोठी मिळाली रे.
काय काय तर काढाय ना.
बापरे, खतरनाक काम.
हो.
शिंगाले. ही बघा, मस्त भेटली कोलंबी. शिंगालाच आहे ना तो?
हो.
शिंगाला आहे, शिंगाला.
मागा मस्त.
ये जाम मोठा चिंबोर होता.
जाऊ कसं?
मानव धर दगडी मागा ती.
जा.
ती बघा, तिकडे चांगले शिंगाले भेटतात बारीक बारीक. आणि तिकडे चिंबोरा लागलाय.
घर त्यात रे.
इकडे चिंबोरा पण लागला बारीक, मस्त आहे. मग असे एक मोठ्या साईजचा चिंबोरा गेला आणि आता एक भेटला बघा. तसे नांगे वगैरे तोडून घ्यायचेत.
मला पाहिजे, आपण तर नाही धरणार.
धरावं हवं तर नाही ती.
ते चावला त्याच्या.
हो, तर तो जाम मोठा होता पण चिंबोरा.
चावला. त्याचा चावला चांगलाच बोटाला.
वांग काय तर हे
बारीक बारीक कोलंबी भेटतात. आणि ह्या साईडला ना जास्त म्हणजे कोलंबीच आहे आणि मध्ये मध्ये बऱ्यापैकी टाप भेटतात. चिंबोर आहे त्यासाठी, ह्या साईडला चिंबोर आहेत, चिखलामध्ये बसलेत आतमध्ये. तर पकडायला भरपूर कठीण असतात ह्या आणि भरपूर मेहनतीचा काम असतो. ते बघा, पटापट यांची सुरुवात चालूच आहे, म्हणजे बारीक बारीक कोलंबी भेटतीच आहे म्हणजे.
तो
अरे नाही जातात बघा, चार झाल्या चार. अरे ह्याने किती काढला?
यांका नका आता.
अरे गेली गेली. पटापट पटापट भेटतात आता. अरे हा कमालच करतोय.
घालत सगळ्या उडवी.
ते बघ, ते पाठीवर बघ.
मानी पाटणी पुस्तक.
हा, आता ते उदगी उडत.
ते बघ, आत्ता आहे ना पटापट भेटायला लागल्या तिथं या साईडला. या कोपऱ्यामध्ये भरपूर आहेत. काय खतरनाक रे, पटापट काढतोय. ते बघ, उडी बघ किती मारतोय इथं.
उचल होत ते.
हे बघा, मस्त आहे ना, टायगर कोलंबी ना,
हो.
हो.
टायगर भेटली, टायगर. जबरदस्त साईज.
त्याला.
लेव हे मधून जुटून टाक मासा ना.
वडा भेटला बाहेर का. उद्या बाय किती भेटली?
इथनं वाट आहे. दाखव रसिका.
हे बघा इकडे चांगलीच भेटली, ती बघ भेटली. बघा तिकडे दोन मस्त मिळाली. अजून मला ते संध्याकाळपर्यंत चांगलेच पकडते. बघा इकडे चांगली आहे ना, टायगर कोलंबी पण मिळाले बारीक बारीक, आणि खेकडी पण आहे. या बघा, चला निघू आता. किती भेटले हातात हे बघा, 4-5 आहेत. हो, ह्याला पण थंडी लागायला लागली. तर बऱ्यापैकी यांना भेटलेत आणि अजून मला वाटते संध्याकाळपर्यंत थांबणार नाही इकडं.
हो.
संध्याकाळपर्यंत इकडेच थांबणार आहेत. हे कोलंबी वगैरे पकडत वरती वरती जाणार आहेत. तर बऱ्यापैकी भेटलेत, तर आपण इथनं निघूया बाहेर जायला. चला, तर ही कोलंबी मासे पकडायची एक पद्धत बघायला भेटली आपल्याला, म्हणजे आदिवासी लोकांची ही पद्धत आहे. म्हणजे असा चिखलातमधून म्हणजे खाडीमध्ये चिखलातून चापून असे मासे वगैरे पकडतात. तर इथून आपण जाऊ आपल्या नदीला आणि तिकडे आपण मासे पकडूया परत. तर मित्रांनो इथून आपण चाललो आहे डायरेक्ट खाडीमधून आपल्या तिकडे मासे पकडायला. भरपूर जण आहेत तिकडे, तर मासे पकडायचे आहेत आपल्याला जाळं वगैरे लावून जाऊया. आणि बाजूला आमची इकडची आजी भेटली, रुपेशची आजी, तर तिला घेऊन चाललो आहे घरी, म्हणजे खाली मार्केटमध्ये गेलेली. आणि ह्या टायमाला आमच्याकडे ST वगैरे पण नाहीत, त्याच्यामुळं सगळे या जायचे वांदे झालेत. ST बंद झाले कमीत कमी 5-6 वर्ष झाली, जास्त झाले असतील ना, 5-6 वर्ष जास्त झाले ना.
हो. आपल्या करोना ह्याच्या दिवस.
कोरोनाच्या अगोदरपासून म्हणजे 5-6 वर्ष झाले असतील.
हो.
तर जाऊया पटकन इथून निघूया आणि डायरेक्ट मासे पकडायला जाऊया. चला आर्यन. तर मित्रांनो कोंडीमध्ये आलोय आणि कोंडीमध्ये आपण इकडे जाला घेतलाय मस्तपैकी. हा कोंडीमध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला खवले मासे पकडायचे आहेत. बघूया ह्या टायमाला किती भेटतात. पाणी भरपूर आहे, एवढा एवढा पाणी असेल. चला सुरुवात करूया जाला टाकायला. बघूया खवले मासे आपल्याला किती भेटतात. त्या दिवशी भरपूर भेटले, आज बघूया.
थांब, तू तुम्हाला तिकडे जायला लागेल, चालत तुम्हाला तिकडे जायला लागेल.
आणि जाला टाकले टाकले आहेत ना इकडं मासे लागलेत. हा मग इथे काय, हे बघा दोन तर लागलं बऱ्यापैकी.
ए पुढं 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 बाहेर.
अजून पुढे काही बघ, तो जाला गुतलाय बघ, पलटी झालाय.
हा तुम्ही ए तुम्ही बघ.
बघा एक आहे तिथं. हे बघा इकडं खेकडे पकडायची सुरुवात झाली.
हा, इथं इथं.
आले आले तिकडे तिकडेच येईल, तिथेच येईल तरी.
तुमची फाशी.
चावली.
आले आले विलासच्या तिथं तिथे आली.
इथंच आहे.
आधार.
आली तुमच्याकडंच.
इथं इथं नाही, दाबून ठेवलं घे. तो काढ, तू काढ, इथनं निघणार नाही.
दोन आहेत का काय?
इथं इथं बिल पाहिजे.
चावून झालं ना माझा बॉट.
थांब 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 थांब, 2 मिनिटं थांब जरा.
तर
किती एवढी आहे?
ती दिवस ती दिवस कुठे दिलीस?
ही काय इथंच आहे.
हा हो दे.
ही काय इथं लागते बाई, ह्या बोटाला लागते, ह्या बोटाला लागते.
ती दिवस मी दाबून ठेवलं काय? माझ्या हातात निघणार नाही. तुम्ही दाबून ठेवशील काय?
माय चावलं ना त्याला सोडली तर.
खाली अंगडीत लागते माझ्या बोटाला. ह्या मग थांबा जरा, मला बिल पाडू द्या.
मी दाबून ठेवले, दाबून ठेवले, दाबून ठेवले. आता दाबून ठेवले.
कुठं नक्की कुठं सांगा नेमकी.
कुठं निघायला पाहिजे ना? आहे इथंच आहे हो, इथंच आहे.
आहे इथं.
इथं आहे हो, इथंच आहे तुझ्या हाताला.
हा जावले तुझ्या पण.
हो लागली.
मी दाबून ठेवले गे, दाबून ठेवले हातात.
लागलेली ना,
तो मागं एक काढीत नाही ते जरा.
अण्णा काढा
तिन्ही आंगडे धरून ठेवले आहेत.
नाकाय तर. हा
तिन्ही आंगडे धरून ठेवले आहेत.
नाही, सोड सोड सोड.
अरे पण याला याला कुठं समजतो?
हा सोडू ना?
हात हात ठेव, काढू
हा
अरे इथं
नको.
हा घ्या,
पुढं आहे ती.
मी नांगेनेच पडतोय.
इथे इथे एवढ्या
म्हणजे
हा घ्या.
इथं.
चावलेली तशीच वाढता हो. ते अजून चावल.
अरे दुसरी पण आली वाटत. हे दुसरी एक, दुसरी आली इकडे धरले.
नाही, ही एकच आहे.
बारीक ही बारीक गेले इथनं निघाली निघाली.
इकडे धरले आहेत.
आई शपथ, चांगली साईज आहे, जबरदस्त साईज आहे.
चावते सगळं वाट लावला.
चावली जोरात पण जबरदस्त आहे, मस्त साईज आहे.
तर दुसरी आहे बघ, इथनं खाला ते. तेवढी आहे, तेवढी तेवढी आहे.
दुसरे काय बोलतात, दोन आहेत एका दगडीत आहे ना दोन. धर.
तीन, तिसरी आहे हो, तिसरी पण आहे.
तिसरी पण आहे.
आली ती इकडे आली.
ही मस्त भेटली साईज. एका दगडीतून तीन चिंबोऱ्या काढला. हे बघा, ही एक आहे इकडं. धर.
बोलते ना.
एका दगडीत तीन भेटल्या.
त्या वरती मस्त भेटेल.
झालाय ना त्याच्यात लावू आपण आता खाली.
खालच्या का
इकडे आपण जाला लावलाय आणि इकडे चिंबोऱ्या पकडायची सुरुवात झाली. जाल्याला पण खोवले मासे अडकले असतील बऱ्यापैकी. बघा एक परत एक आणला ना, मस्त साईजची <laughs> झाल्या रे पासा. धर खाऊ घर. हे बघ, या तीन झाल्या आणि ही चौथी. थंडी कसली लागते आणि या टायमाला भरपूर थंडी लागते. काहीच्या काय.
चांगलं भेटेल तिथं.
तिथं वरती भेटते.
तिथं चांगला भेटेल.
आणि ह्या टायमाला जर खेकड वगैरे पकडायचे असतील ना तर भरपूर मेहनत लागते, कारण पाराई कोयतीने सगळ्यांनी उकरायला लागतो अशा खेकड्या. बघा किती मेहनत आहे. मुलकुंडामध्ये गेले असेल पण असली तर मोठी साईज असेल ना,
मोठी असेल, चांगली असेल. अजिबात नाही.
तिकडं अजिबात नाही.
इथं इथं अगं बाई, हात अडकला.
आतमध्ये असेल इकडे कोपऱ्यात. ए असं करू नको, व्यवस्थित घाल आता.
थांब, तिथे गेला एक इकडं घाल घाल घाल.
नाही, तिकडं वरती अजिबात नाही. खाली असं ना.
लागली इकडे
एवढं झालं.
जवळ आहे. ही दगड फक्त पकडून ठेव वरती.
मोठी नाही रे, मोठी नाही.
पहिला हाय बरी आहे, मस्त आहे.
बरी आहे.
हिला पडायची हिला.
ही बघा, असं वाटलेलं मोठी भेटेल एकदम. ती उचल, ही काढ, पिशवी काढ, पिशवी घे. म्हणजे भरपूर मेहनत लागली, एवढी मोठी दगड उपटून एवढी चिमोरी भेटली.
बारीक आहे.
काय
हात काढू.
काढलं? चावली चावली.
थांब, घाल परत, घाल परत, घाल.
घे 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 घे.
त्या दुसरा हात घाल ना,
तिला तिला धरून ठेवले.
रे समजे.
परत काय? चावल चावल.
काय जावं? इथं आहे रे.
तर वरती असेल, वरती.
ह्या पालकुंडला तिकडे, पालकुंडला हो.
इथं बघा, हा इथं इथं.
हा, ती गेली असेल आतमध्ये इकडे पालकुंडात.
गेली नाही, इकडे ना आली.
हा.
इकडे ना आली.
दिसते काय?
आली बा, आली बा, सोडला.
हे काय इथं काय?
आई, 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 आई. वाडा वाडा वाडा.
हा बघ, हे दिसते बघ.
केवढी आहे?
ही बघ, ही बघ, ही बघ, दिसते बघ.
आहे ना, अरे दिसते.
हा, सोडला ना, सोडला ना.
हा, हाय तुझंच आहे.
तिथेच आता.
चावली.
तिथेच आली. तिथलं दिसते ना तुम्हाला.
हे काय दिसते तर काय?
दिसते की नाही?
इथं नांगर.
वर खाल्लाच काढ तिकडून त्या हाताने.
खाली तर नाही आहे. हे आली इकडे.
ती तो ती ती हो, ती तो ही काय
खाली तर नाही.
दुसरी कुठं? ती तो दुसरी ना ती तो
आहे.
हा चांगला होता.
चावली.
ती बरी भेटली.
हे
जाई.
वरती वरती जर आहे ते. हा, मग वट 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 काय बाजूला डोक्याला बाजू जे चांगलं आहे ना ते माहिती आहे सगळं.
हे डोक्याला चावल, सोड सोड.
काय बाजूला हो.
बरं भेटले. झाली आता, नसेल तुझ्या.
नाही, हे हा, हे मिळालं नाही. हे बघ तिकडे, हे बघ गेली तिकडं.
ती काय पळाली?
तिकडे कुठे गेली?
आय!
ही आली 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 आली.
अरे गेली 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 गेली. अरे चावल चावल.
हे डायरेक्ट चांगलं ठीक वाटतं. हे काय, हे काय आता ते?
ठीक आहे, दोन दोन.
तुम्हाला काय नाही.
ही जरा मोठी आहे. एका दगडीत दोन.
दोन हे काय हे हा इथं झालं.
चला, हे बघा. हाय.
हाय.
मजबूत.
हो, चल उठ, जागेवर उठ, चल ये.
अर्धा रे.
हम्म.
जाल हो. आता खेकड आहे बघ.
अरे मस्त आहे.
एवढी मेहनत लागते आता खेकडे पकडायला. बघा, फटाफट भेटले. हो. जबरदस्त भेटले. चावल चावल. या बघा, आज मिळालेल्या खेकड्या बऱ्यापैकी मिळाल्या, मस्त मिळाल्या. आज बऱ्यापैकी खेकडे मिळाले आणि इकडं मासे, खवले मासे, ते आपल्याला जाल्याला मिळाले बऱ्यापैकी आहेत. चल, जायचा. इकडे आहेत ना, अजून पकडायचे आहेत आपल्याला आणि जायचा इथून घरी पटापट. तर खेकडे अजून भरपूर पकडून जातील हे आणि मला जायचं इथून घरी. तर चला, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.